चला, नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा माझ्या नेहमीच्या प्रवासाला, ज्या ठिकाणाहून मी रोज सकाळी कामाला जातो. सर्वप्रथम तर आता जिथे आपण आलो ते म्हणजे vadpe. माझे Daily Routine. सध्या आपण vadpe इथे आलेलो आहोत आणि समोर जो ब्रिज दिसत आहे तो म्हणजे मुंबईहून नाशिकला जाणाऱ्या महामार्गावरील vadpe नाका येथील हा ब्रिज. माजिवडे ते vadpe या चोवीस किलोमीटर अंतरावरील हा जो टोक आहे हा मुंबईहून येताना शेवटचे टोक म्हणजेच वडपेचे आहे. टोक vadpe इथून सुरुवात होते आणि आताच दोन चार दिवस झाले ते पिलर जे गर्डर्स टाकायचे काम सुरू आहे. त्यामुळे हा पिलर्स हा जो ब्रिज आहे हा लवकरात लवकर तयार होईल. आणि माझ्या नेहमीचा प्रवास रोजच मी इथून येतो जातो. खूप छान, खूप सुंदर असा प्रवास आहे. जसे की तुम्ही रोजच समृद्धी महामार्गाचे माझे व्हिडिओ पाहता, त्याला कारण असे आहे की मी याच रस्त्याने कामाला जातो. कामाला जात असताना मध्ये समृद्धी महामार्ग लागतो, त्याचे देखील कामे सुरू आहेत, ते मी व्हिडिओ दाखवत असतो. आणि हे जे काम आहे हे vadpe ते माजिवडे ब्रिजचे काम. आणि अशा प्रकारे वडपेचा ब्रिज जो आहे तो मागे राहिलेला आहे आणि आपण पुढे निघालेलो आहोत. पुढे साधारणतः एका दीड किलोमीटर अंतरावर भारतातील सर्वात मोठा, सर्वात लांब असा जो महामार्ग बनत आहे delhi mumbai expressway, तो आता वडपेतून आपल्याला साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावर दिसेल. आणि त्याच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला लगत आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आहे. त्याचे वळण खरे तर साईधारा जे कॉम्प्लेक्स आहे तिथनं होणार आहे, परंतु तात्पुरत्या स्वरूपात हे पाहिजे जी टेकडी दिसत आहे तुटताना, ही टेकडी आपल्या उजव्या हाताला, तर आपल्या डाव्या हाताला जे हे जो कंटेनर चालला आहे याच्या बाजूने एक रस्ता आहे बघा, हाच तो रस्ता आहे. इथून तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी प्रवेश दिला जाईल. तिथून तो रस्ता सरळ आमने इंटरचेंजपर्यंत जातो आणि जेव्हा आपण आमने इंटरचेंज इथे पोहोचतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला वळण घेऊन आपल्याला नागपूरसाठी प्रवेश करावा लागणार आहे. तो मार्ग जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपात आहे. खरा जो समृद्धी महामार्ग बनणार आहे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, तो साईधारा जे आहे साईधारा कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बनणार आहे. हे पहा साईधारा लॉजिस्टिक्स जे तुम्हाला आता दिसलं त्याच्या समोर एक्झॅक्टली एकदम समोर त्याच्या वळण राहणार आहे, जे आपल्याला समृद्धी महामार्गात घेऊन जाईल. आणि तुम्ही पाहता तुम्हाला इथे लक्षात येईल इथे कामे सुरू आहे साईधारा इंटरचेंजचे. तुम्ही माझ्या डाव्या हाताला पाहू शकता, उजव्या हाताला पाहू शकता. आणि हे काम पूर्ण व्हायला साधारणतः वर्ष आरामात निघून जाईल असा माझा एक अंदाज आहे, कारण ते अजून बरेचसे कामे आहेत. आणि जसे की मी वर्षभरापासून आपल्या समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ दर दिवसाला किंवा दिवसाआड अपलोड करत असतो आणि वर्षभरात अनेक बदल घडलेत हा समृद्धी महामार्ग बनत असताना. हे शिवसागर हॉटेल सर्वात मोठे, या शिवसागर हॉटेलच्या समोरच भोईरगाव आहे, कुक्षे गाव आहे. या गावातनं एंट्री केल्यावर आपण आमने इथे जाऊ शकतो, परंतु तिथे आमने इंटरचेंजला जाता येणार तो आमने गाव जातो, तिथनं पुन्हा आपल्याला मागे फिरावं लागेल आहे. असो, आपण सरळ चाललो नाशिक रोड पडघ्याच्या दिशेने. तर आपला जो प्रवास आहे हा vadpe ते कल्याण सापे रोडवर होणार आहे.
वळण आलेलं आहे.
kalyan sape road म्हणजे ज्या रस्त्यावर समृद्धी महामार्ग बनत आहे, आमने इंटरचेंज ज्याला म्हणतात, ज्या ठिकाणून आपल्याला समृद्धी महामार्गाचे प्रवेश दिला जाईल त्या रस्त्याला आज आपण जाणार आहोत.
कल्याणहून येणाऱ्यांचा सुद्धा हा नाका तळवली नाका.
आणि हा आला तलवली नाका.
जेव्हा कल्याणहून या या बघा ज्या गाड्या येतात ह्या कल्याणहून येणाऱ्या गाड्या आहेत.
तलवली नाक्याला उजव्या हाताला वळण घेऊन आपण
आणि इकडे पुढे समृद्धी महामार्गावर जाणार.
कल्याणच्या दिशेने जाणार आहोत. हा मागे जो दिसतोय तो भिवंडी नाशिक महामार्ग. आणि अशा प्रकारे हा बघा मागे भिवंडी नाशिक महामार्ग, मुंबई नाशिक महामार्ग. आणि अशा प्रकारे आपण आता ज्या रस्त्यावर चाललो आहोत हा रस्ता म्हणजे कल्याणला जाणारा रस्ता, याला kalyan sape road असे म्हटले जाते. आणि जे लोक कल्याण ते पडघा येतात ते लोक या रस्त्यानेच येतात. तुम्ही जेव्हा कल्याणहून तुम्हाला आत्ताच्या घडीला किंवा समृद्धी महामार्ग पूर्णपणे तयार होईल त्यावेळेला सुद्धा समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी तुम्हाला याच रस्त्याने कल्याणहून येणे आहे.
सापेगाव
आणि तलवले नाक्यावरनं डाव्या हाताला वळण घेऊन तुम्हाला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी प्रवेश मिळेल. त्याशिवाय दुसरा ऑप्शन जे आहे ते म्हणजे delhi mumbai expressway जो बनत आहे त्याचा एक इंटरचेंज आहे ज्याला आपण मुरबाड रोडवर जाताना रायते म्हटलं तर रायते इंटरचेंज आहे. कल्याणहून तुम्ही रायते इंटरचेंजला गेल्यास त्याला अजून खूप टाईम आहे बनायला, मला वाटतं दोन एक वर्ष जातील, दीड दोन वर्ष. तर तेव्हा तुम्ही रायते इंटरचेंजवरनं डाव्या हाताला वळण घ्याल कल्याणवर येताना, तेव्हा तुम्ही टिटवाला आणि टिटवाला नंतर आमने इंटरचेंजला पोहोचू शकता. असो अशा प्रकारे आपण या कल्याण सापे रोडवरनं प्रवास केलेला आहे आणि काही क्षणातच आता मी माझ्या कामावर जाणार आहे, जिथे मी कामाला आहे, काम करतो, रोज आपल्या समोर मांडतो. असा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी आजचा व्हिडिओ Daily Routine. अशा प्रकारे मी आता कामाला निघालेलो आहे आणि मी आमने या ठिकाणी असलेल्या हे जे अंतरिक्ष लॉजिस्टिक्स जो एरिया आहे, लॉजिक ड्रोन, इथे कामाला आहे आतमध्ये आणि मी माझ्या वेरटच्या दिशेने चाललेलो आहे. खूप साडेनऊ वाजलेले असतील, साडेनऊ वाजताचे दृश्यवरती आकाश बघा किती जबरदस्त, किती सुंदर निळसर आकाश, मन प्रसन्न होतो. आणि मुख्य म्हणजे मी ज्या ठिकाणी कामाला जातो त्याच जवळ तिथे पुन्हा एकदा समृद्धी महामार्ग मला पाहायला मिळतो. कारण तो समृद्धी महामार्ग हा त्या मी जिकडे कामाला जातो त्या ठिकाणी जातो. हा बघा, हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा आमने येथे असलेला महामार्ग, इथून बाजूने रस्ता गेलाय तो आमने इथे जातो.
दुर्गा लॉजिस्टिक.
अशा प्रकारे हा व्हिडिओ मी इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत.
आवाज आवाज.